शेतकरी मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, आपल्याला जर आपल्या गव्हाचं उत्पन्न हे विक्रमी घ्यायचं असेल, इतरांपेक्षा जास्त घ्यायचं असेल तर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला गहू पिकाचं नियोजन. तर मित्रांनो, या नियोजनामध्ये आपण काय केलं पाहिजे? सर्वप्रथम सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्या काही गव्हाच्या सहा अवस्था आहे त्या गव्हाच्या सहा अवस्थेमध्ये आपल्याला पाणी व्यवस्थापन करणं. मित्रांनो, या जर सहा अवस्थेमध्ये आपण गव्हाला पाण्याचा ताण पडू दिला नाही तर मित्रांनो आपल्याला जे काही उत्पन्न हे आपल्याला भेटणार आहे ते सर्वात जास्त भेटणार आहे. त्याचबरोबर आपल्याला फुटव्या फुटव्यासाठी खत व्यवस्थापन, फुटव्यासाठी फवारणी, त्याचबरोबर आपल्याला जे काही वाढीसाठी खता व्यवस्थापन हे कोणतं करायचं आहे याविषयी आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती बघणार आहोत. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा व चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून पेजला फॉलो करायला विसरू नका. मित्रांनो, आपल्या गावामध्ये अशा मुख्य सहा अवस्था आहे ज्यामध्ये आपल्याला योग्य प्रकारे पाणी नियोजन करायचं आहे. तर मित्रांनो, त्यातली पहिली अवस्था आहे क्राऊन रूट इनिशिएशन म्हणजेच मुकुटमूळ अवस्था. मित्रांनो, ही जी काही अवस्था आहे ती एक शक्यतो पंधरा ते वीस दिवसात ही अवस्था येते. या अवस्थेत मित्रांनो आपले जे काही गव्हाला मुळी ही व्यवस्थित डेव्हलप होऊन जे काही पांढरी मुळी आहे तिचा विस्तार होतो. मित्रांनो, आपल्या कोणत्याही पिकाला, गहू म्हणा दुसरं कोणतेही म्हणा पीक म्हणा, जर पांढरी मुळी व्यवस्थित असली तर आपल्या गव्हाची जी काही वाढ आहे ती व्यवस्थित होती. त्याचबरोबर जे काही अन्नद्रव्य गव्हाला लागणार आहे त्याच्या ते व्यवस्थित उपलब्ध होऊन गव्हाला उत्पन्न वाढण्यास मदत होतं. तर मित्रांनो, दुसरी अवस्था म्हणजे फुटव्यांची अवस्था. मित्रांनो, या अवस्थेत आपल्याला योग्य असं खत नियोजन करणं व्यवस्थ महत्त्वाचं आहे व फवारणी नियोजन सुद्धा महत्त्वाचं आहे. मित्रांनो, जेवढ्या फुटवा जास्त तेवढीच ओंब्यांची संख्या जास्त, जेवढी ओंब्याची संख्या जास्त तेवढीच जे काही आपल्याला दाण्याची संख्या जास्त, जेवढी दाण्याची संख्या जास्त तेवढंच आपल्याला साहजिक आहे उत्पादन हे जास्तच मिळणार आहे. मित्रांनो, आपल्याला फुटव्यामध्ये कोणतं व्यव खत व्यवस्थापन हे काय करायचं आहे? मित्रांनो, फुटव्यामध्ये आपल्याला अमोनियम सल्फेट त्याचबरोबर झिंक सल्फेट ह्या जे काही दोन खतं आहे त्यांचा उपयोग करायचा आहे. मित्रांनो, त्याच्यातली तिसरी अवस्था म्हणजे जी काही कांडी पकडण्याची अवस्था. मित्रांनो, ही अवस्था सुद्धा खूप महत्त्वाची आहे. मित्रांनो, कांडी पकडण्याच्या अवस्थेत जर आपल्याला पाण्याचा ताण पडला तर काय होतं मित्रांनो, आपला गहू हा ताणावर आल्यामुळं त्याला व्यवस्थित असे अन्नद्रव्य हे उपलब्ध होत नाही. त्याच्यामुळे जर कांडीच व्यवस्थित बनली नाही तर पुढी ओंबी जी काही बनणार आहे ती व्यवस्थित बनेल कशी? तर मित्रांनो, त्याच्यानंतरची जी काही अवस्था आहे ती म्हणजे ओंबी लागण्याची अवस्था. मित्रांनो, या अवस्थेत सुद्धा आपल्याला पाणी नियोजन हे व्यवस्थित करायचं आहे व त्याचबरोबर ओंबी बनताना आपल्याला आपल्या गहू पिकामध्ये कॅल्शियम व बोरांचा जी काही औषध आहे किंवा विद्राव्य खत आहे त्यांचा उपयोग एक तर जमिनीतून करायचा आहे किंवा फवारणी वाटं करायचं आहे. मित्रांनो, त्याच्यानंतरची अवस्था म्हणजे जे काही दुधाळ दाणा, हा जे काही आपण दाणा जर दाबला त्या अवस्थेत द दाण्यातून चीक येतो म्हणजे दुधाळ दाणा अवस्था. मित्रांनो, या अवस्थेत सुद्धा आपल्याला पाणी नियोजन व्यवस्थित करायचं आहे व त्याचबरोबर आपल्याला दुधाळ दाण्याच्या अवस्थेत आपल्या पिकाला फॉस्फरस जे काही सर्वात महत्त्वाचं अन्नद्रव्य आहे फुगवणीसाठी, दाणा बनण्यासाठी, ते आपल्या पिकाला द्यायचं आहे. मित्रांनो, सर्वात महत्त्वाची आणि शेवटची अवस्था म्हणजे परिपक्वतेची. मित्रांनो, या अवस्थेत सुद्धा आपल्याला पाणी नियोजन, त्याचबरोबर खत, आपण खत नियोजन हे अगोदरच केलेलं असल्यामुळे आपल्याला पाणी नियोजन हे करणं खूप व्यवस्थित महत्त्वाचं आहे. कारण की जर आपण परिपक्वतेच्या जर वेळेला पाणी व्यवस्थित दिलं नाही तर काय होईल मित्रांनो, दाणे हे व्यवस्थित भरणार नाही व आम-, ओंबी जी काही एखादा दाणा मोठा एखादा छोटा असं राहून ओंबीची जे काही पूर्ण भरपूर भरायची जी काही प्रोसेस आहे ती कंप्लीट होणार नाही. त्याच्यामुळे आपल्याला जी काही ओंबी जी काही बनण्याची अवस्था आहे त्या अवस्थेत सुद्धा आपल्या गहू पिकाला ताण पडू द्यायचा नाही. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, हा व्हिडिओ आपल्या इतर शेतकरी बांधवांना नक्की शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.